उसाला.
उसाला गेले आहेत. आणि तुझे ग?
उसाला.
दोघींचे पण. तुझी लहान बहीण पण इथेच असते. काय करता?
अभ्यास.
अभ्यास करता, खेळता. म्हणजे आता तुम्हाला सुट्टीला पाण्याचा प्रॉब्लेम आहे ऑलरेडी, दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळे, आणि पाण्याचं म्हणजे पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहेच, पाऊससुद्धा पडत नाही आहे. आणि मग सांग ना, काय दाखवणार आहे तू पहिल्यांदा मला?
मंदिर.
माझ्या मुलीसारखं ह्या मुलींनी का नाही मी करू शकत? मग त्या मुलींना मी सांभाळायला सुरुवात केली आणि लहान वयात होणारी लग्न ती रोखली आणि मुलांची शाळेची गळती.
इथून थोडा खाऊ घेतला आणि आपण चाललेलो आहोत आता एका आश्रमामध्ये. तर कोणत्या आश्रमामध्ये चाललो आहे? तर आपण चाललो आहे पानवण, म्हणजे आमच्या गावाच्या शेजारीच पानवण म्हणून एक गाव आहे आणि त्या गावामध्ये आश्रम आहे आणि त्या आश्रमाला भेट देण्यासाठी आपण आज इथे चाललो आहोत. माण तालुका हा दुष्काळी तालुका असून अनेक प्रकारच्या स्थलांतरणामुळे येथील चिमुकल्या बालकांना शिक्षणापासून वंचित राहावं लागत होतं. गरीब पीडित मुलांना रोजचे दोन घास मिळणं सुद्धा खूप अवघड होतं. अशा परिस्थितीमध्ये पानवण येथील तोरणे दाम्पत्यांनी आपल्या पोटाला चिमटा घेऊन हा आश्रम चालविला आहे. पानवण म्हसवडपासून 12 किलोमीटर अंतरावर असणारं हे छोटंसं गाव आहे. येथील जनता ऊसतोडीला फार मोठ्या प्रमाणावर जाते. शिवाय पंचक्रोशीतल्या 7 ते 8 गावांची हीच अवस्था आहे. हाच धागा पकडून सखाराम तोरणे यांनी पानवणच्या माळरानावर आश्रम उभा केला. त्यांना साथ दिली ती म्हणजे त्यांची पत्नी रमाबाई तोरणे यांनी. त्यांचं यामध्ये खूपच मोलाचं योगदान आहे. ऊसतोडीला जाणाऱ्या आणि त्या ठिकाणी उघड्या नागड्या अवस्थेत रानावनात फिरणाऱ्या मुलांची जबाबदारी तोरणे गुरुजींनी स्वीकारली आहे. आता आपण या आश्रमाला भेट देणार आहोत आणि आश्रमातील रमाईंसोबत सुद्धा गप्पा मारणार आहोत आणि आपल्या मुलांसोबत सुद्धा आपण वेळ घालवणार आहोत. तर आता आपण या आश्रमामध्ये पोचलेलो आहोत आणि चला आपण ह्या मुलांबरोबर बोलूयात.
नाव काय ग तुमचं?
जान्हवी.
तुझं बाळा?
रिंकू.
कितवीला आहे तुम्ही?
मी दुसरीला आणि चौथीला.
आता शाळेला सुट्टी लागली ना?
हा.
मग आता काय करता तुम्ही सुट्टीत?
इथे आणि तरी पण अभ्यास करणार.
अभ्यास करणार, पण सुट्टी लागली ना आता, शाळेला सुट्टी लागली आहे, मग काय करता सुट्टीत, काय करता?
खेळतो, मम्मीची मदत करतो.
हम्म. हम्म.
पप्पाला काय पाहिजे ते आणून देतो. बहिणीला खेळवतो बारक्या.
कोणत्या बहिणीला?
माझ्या छोटी बहिणीला.
ओके. तुझ्या आई वडील?
उसाला.
उसाला गेले आहेत. आणि तुझे ग?
उसाला.
दोघींचे पण? तुझी लहान बहीण पण इथेच असते?
हां.
तुझं पण कोण, तुझे पण भाऊ बहीण इथे आहेत? तुम्ही किती जण आहे इथे?
6.
नाही नाही, म्हणजे हिची. आणि तुम्ही गेला नाहीत मग?
अहो, आम्ही दोघी एकातच आहे. आम्ही मिळून सगळे 6 जण आहे.
हां हां. आणि तुम्ही सुट्टीला गेला नाही आता?
आम्हाला अजून भाऊ नाही.
तसं नाही ग, तुम्ही आता सुट्टीला, तर सुट्टी लागली ना शाळेला, मग तुमचे मम्मी पप्पा घरी नाही आले का, आई वडील?
नाही अजून. आमची मोठी दीदी आहे ना.
बरं बरं. तुम्हाला कसं वाटतं इथे?
चांगलं वाटतं.
आश्रमामध्ये पोहोचलेलो आहोत आणि ह्या दोन चिमुकल्यांना भेटलो, खूप छान वाटलं. आता हळूहळू सगळ्या मी मुलांशी भेटणार आहे. आणि तुम्हाला कसं वाटतं का मला भेटून?
खूप छान.
चला आपण दुसरीकडे अजून काय काय मी तुम्हाला ते सगळं विचारलं की तुला मोठं होऊन काय व्हायचं आहे, काय सांगितलं बाळा तू?
मी मॅडम बनणार आहे.
तुला काय बनायचं बाळा?
रिंकू सांग ना काय बनायचं.
काय बनायचंय?
रिंकू काय बनायचं सांग ना.
ही खूप छोटी आहे त्याच्यामुळे तिला कळत नाहीये, पण तू कितवीला? सहावीला आहे ना?
चौथीला.
चौथीला. तिला खूप छान म्हणजे तिने अगोदरच ठरवलेलं आहे इतकं लहान असतानाच की मला मॅडम व्हायचं आहे. खूप खूप शिक आणि खूप मोठी मॅडम हो. हां, या या सगळ्यांनी इकडे या, या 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 लवकर.
हो.
इकडे उभं राहावा, इथे उभं राहावा. तुमची नावं सांगा मला. कोणापासून सुरुवात करायची? तुझ्यापासून. सांग बाळा, नाव सांग तुझं.
देवेनी.
काय?
देवेनी रमाताई तोरणे.
काय काय?
देवेनी रमाताई तोरणे.
देवानी. देवानी, देवानी रमाताई तोरणे.
तोरणे.
तुझं बाळा?
सानिया महेश भोसले.
सानिया. तुझं?
राज सोन्या भोसले.
राज. तुझं?
कृष्णा सोन्या भोसले.
कृष्णा. तुझं बाळा?
प्रतीक्षा रमाताई तोरणे.
अरे वा. आणि बाळा तुझं दात कुठे गेला रे? कुठे गेला तुझा दात?
पाडलाय.
पाडला नाही बाळा, पडला. आता तुम्ही सांगा कितवीला आहे तुम्ही?
आता पहिली जात.
एक मिनिट, एक मिनिट, अजून येत आहेत, अजून येत आहेत. या या या, इकडे उभं राहा. तुमची नावं सांगा.
तुमची दोघांची नाव शुभम.
शुभम. आणि तुझं?
संग्राम.
संग्राम. आता मला सांगा, तुम्ही शाळेत जाता ना सगळे?
हो.
सगळे शाळेत जाता?
हो.
हां. आता सांगा नावं तुमची. सॉरी, नावं सांगितलं तर कितवीला आहे ते सांगा. कितवी?
पहिली.
ही पहिलीला. तू कितवीला आहे?
चौथीला.
तू जातो का शाळेत? जातो? <laughs> कितवीला आहेस?
पहिलीला आहे का छोटा शिशूला? अंगणवाडीत आहेस का पहिलीला आहे? खरं सांग.
आता पहिलीला येणार आहे.
आता पहिलीला म्हणजे जाणार ना? हा, म्हणून अगोदरच उन्हाळ्याच्या सुट्टीत म्हणतो मी पहिलीला गेलो. हा, तू कितवीला पिलू?
तिसरीला.
तिसरीला. तू?
तिसरी.
आणि तू?
सहावी. सहावी.
अरे वा, म्हणजे तुम्हाला आता तुम्ही मला सांगा, आता तुम्ही शाळेत जाता की नाही? तुम्हाला शाळेमध्ये सगळं येतं का?
हो.
अभ्यास करता का तुम्ही?
हो.
आता उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे ना, शाळेला सुट्टी, काय करता मग शाळेला सुट्टी आहे तर?
हो.
शाळेला सुट्टी लागली ना आता, मग काय करता तुम्ही आता सुट्टीत? सुट्टीत काय करता? अभ्यासच करता? काय करता? अभ्यास करता, खेळता. म्हणजे आता तुम्हाला सुट्टी लागली तरी सुद्धा तुम्ही अभ्यास सोडलाय, तरी सुद्धा अभ्यास करता. किती हुशार मुलं, सुट्टी लागले तरी सुद्धा अभ्यास करतात. सुट्टी कशासाठी असते? मजा करण्यासाठी असते, हो की नाही? जास्त अभ्यास नाही करायचा सुट्टीत, फक्त थोडासा अभ्यास करायचा, कारण आपल्याला वर्षभर अभ्यास करायचा असतो ना. वर्षभर आपल्याला शिकवलेलं वाचायचं असतं, धडे वाचायचे असतात, पण सुट्टीच्या दिवशी फक्त जास्त खेळायचं आणि थोडासा अभ्यास करायचा. थोडासा म्हणजे काय अभ्यास करायचा? जे झालेलं असतं त्याची रिव्हिजन करायची, म्हणजे आपल्याला विसरायला नको ना. पाढे करायचे, हस्ताक्षर वगैरे लिहून काढायचं आपल्याला अक्षर व्यवस्थित सुधारण्यासाठी. हे सगळ्या छोटासा म्हणजे थोडासा अभ्यास करायचा. म्हणजे जर वर्षभर तुम्ही 2-3 तास अभ्यास करत असला तर उन्हाळ्याच्या सुट्टीत अर्धाच तास अभ्यास करायचा आणि बाकीचा सगळा वेळ खेळायचा, मज्जा करायची, हो की नाही? हो. ह्या ह्या चिंटुकल्याला आत्ताशी पहिलीत गेल्या आणि हो म्हणतोय. <laughs> एवढ्या सगळ्या मुलांना भेटली मी. अजून काय आहेत का रे मुलं आता?
नाही, खेळायला गेले.
खेळायला गेले आहेत. तर आता सगळे म्हणजे आता मी दुपारच्या टायमिंगला आले त्याच्यामुळे, आणि उन्हाळ्याची सुट्टी पण आहे त्याच्यामुळे मुलं सगळी खेळायला गेलेत. इतकी ही मुलं सगळी मला भेटली आणि ह्यांच्याशी बोलून मला खूप छान वाटलं, खरंच खूप छान वाटलं. आणि इथे मजा येते ना रे तुम्हाला?
हो.
हो, इथे मुलं शाळेत जातात, त्याचबरोबर ही उन्हाळ्याच्या सुट्टीत सुद्धा अभ्यास करतात. म्हणजे खरंच खूप म्हणजे मानलं पाहिजे, कारण आता उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्हाला नको नको होतंय पालकांना की मुलांना सांगायला लागतं अभ्यास करा, अभ्यास करा, म्हणजे थोडं तरी रिव्हिजन करा. पण ही मुलं खूप छान. हा गोंडू तर बघा. पण इथे आल्यानंतर आपल्याला पूर्ण आश्रम फिरवणार आहे. हा पूर्ण आश्रम फिरवणार, सगळीच मुलं आपल्याला आश्रम फिरवणार आहेत आणि हा आपल्याला माहिती पण सांगणार, हो की नाही? चला सांग ना, काय दाखवणार आहे तू पहिल्यांदा आम्हाला?
मंदिर.
मंदिर दाखवणार. कुठलं मंदिर आहे?
गजानन
गजानन महाराजांचं मंदिर आहे. चला बघूया आपण, चला.
देणी.
शेगावचे गजानन महाराज, आपल्याला इथे त्यांचं दर्शन सुद्धा घडलेलं आहे. विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे आणि तुम्ही हे पाहू शकता, शेगावचे गजानन महाराजांची मूर्ती इथे आहे, फ्रेम आहे आणि हे छोटंसं मंदिर आहे इथे. तुम्हाला चला हॉलमध्ये चला चला चला.
हॉल.
हॉल आहे. हे सनराईजवाल्यांनी म्हणजे सनराईज प्रतिष्ठान पुणे ह्यांनी हे बांधून दिलेलं आहे. चला.
हे मुलं झोपते ते इथं.
हो, हे झोपण्यासाठी व्यवस्था आहे.
हो.
हे बेड केलेत ना छोटे छोटे.
हो, मुलं दोघं दोघं झोपायला.
दोघं दोघं झोपता का?
इथे एक झोपायचं, तिथे एक झोपायचं, तिथे एक झोपायचं.
हे ह्यांनी झोपल्यानंतर आज उठल्यानंतर गाद्या वगैरे काढून ठेवल्यात.
हो.
काढून ठेवल्यात कारण आता मुलांना सुट्टी लागली आहे म्हणून. दाखवणार?
खोली.
चला खोली दाखवणार.
खोली नाव खोली.
इथे जेवता का तुम्ही?
हो, इथं जेवता.
इथे भोजनालय, ही पिठाची गिरणी आणि हे मुली, फक्त मुली असतात का इथे?
मुलींच्या दोन्ही त्या तिकडं मुलांची एक.
ओके, मुलींची आणि मुलांची वेगवेगळी आहे का? चप्पल काढू का? साठी ह्या पेट्या दिलेल्या आहेत कपडे वगैरे ठेवायला. इथे अंथरुणं वगैरे ठेवली आहेत. इथे फक्त मुली असतात ना आणि मुलांसाठी वेगळ्या रूम.
हा, ह्या दोन्ही तिकडं.
म्हणजे ही एक रूम आहे का आतमध्ये अजून एक रूम?
हे बी मुलींचीच आहे.
हा, ही पण मुलींची.
कोणाची दाखवत नाही तिथं.
थांब, मुलींची तर दाखवून होऊ दे. ह्या दोन मुलींच्या रूम आहेत. व्यवस्थित आणि प्रशस्त जागा आहे म्हणजे, आणि सगळ्या गोष्टींची सोय. इथे अंथरुणं वगैरे ठेवलेली आहेत, पेट्या आहेत कपडे ठेवण्यासाठी मुलांचे. इथे मुलींनी सगळे स्वतःचे कपडे, सगळ्या आपल्या वस्तू ह्या पेट्यांमध्ये ठेवलेल्या आहेत आणि बाकीची जागा अशी व्यवस्थित प्रशस्त आहे, जे की त्यांना झोपायला वगैरे व्यवस्थित आहे. तरी सगळी मुलं बॅट बॉल खेळायला गेले आहेत.
हो.
बरं चला, ऊन लय आहे, चला मुलांच्या रूमवर जाऊया.
हे
हम्म.
माझ्या मुलीची बी तशी त्याची केस.
होय, आता ही मुलांची रूम. मुलांच्या रूम मध्ये ब्लॅकबोर्ड आहे, फळ आहे इथे. सॉरी, मुलांची रूम आहे आणि इथे ह्या ब्लॅकबोर्ड आहे, कारण इथे क्लासेस वगैरे घेतले जातात ना म्हणून. आणि मुलांच्या पेट्या वगैरे इथे ठेवल्यात, कपडे वगैरे, कपाटं दिली आहेत. टँकर आला, तो कशासाठी आला रे बाळा?
पाण्यासाठी.
पाण्यासाठी. तुम्हाला प्यायला पाणी इथून येतं का?
हा.
इतका पाण्याचा प्रॉब्लेम आहे ऑलरेडी, दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळे आणि पाण्याचं म्हणजे पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहेच, पाऊससुद्धा पडत नाही आहे आणि मग त्याच्यामुळे मुलांची पाण्यासाठीची तारंबळ होते, पिण्याचं पाणीसुद्धा नसतं. त्याच्यामुळे अशा प्रकारे टँकर मागवावे लागतात. आणि हे टँकरसुद्धा जे संस्थापक आहेत, ह्या आश्रमाचे संस्थापक तोरणे गुरुजी आणि रमा माता ह्यांनी स्वतःच्या खर्चाने म्हणजे स्वखर्चाने हा टँकर मागवतात दरवेळेस. म्हणजे दररोज हा टँकर मागवावा लागतो का रे?
हो.
दररोज टँकर, एक टँकर 1000 रुपयाला आहे. तर हा स्वतःच्या खर्चाने ते मागतात आणि आश्रमातल्या मुलांना अजिबात पाण्याची टंचाई होऊ देत नाही. हे टाकी आहे का? इथे पिण्याच्या पाण्यासाठी हे टाकी आहे, त्याबरोबर हे चार आहेत पिण्याच्या पाण्यासाठी आहेत का फक्त?
पिण्याचं वापरायचं पाणी, प्यायला वापरायला दुसरं पाणीच नाही तर पाण्याचं नाही हो.
हा, पिण्याचं पाणी वापरायचं. खूप म्हणजे पाण्याची खूप टंचाई आहे ना? तुम्हाला दररोज टँकर मागवावाच लागतो का?
टँकर 4 दिवसाला टँकर मागवायला लागतो.
हां
900 रुपयाला एक टँकर आहे. पण ही पोरग इथं माझ्यापाशीच होतं लहानपणापासून, म्हणून हे सहकार्य थोडं कमी करतं पैसे.
हां हां हां
ही पोरग माझ्यापाशी होतं शाळेला, म्हणजे मम्मी पप्पा उसाला जात होते.
हां हां हां. ओके ओके. म्हणजे हां हां.
आता ह्याचं सहकार्य असतंय म्हणजे घेतो, त्याच्या बी पोटाला द्यायलाच लागतंय ना.
त्याच्यामुळे मला
मग आता 750 रुपये त्याला देतो आम्ही.
बरोबर. तरी पण 750 रुपये तुम्हाला 850 रुपये तुम्हाला 3-4 दिवसातून तुम्हाला द्यायलाच लागतात प्रत्येक टँकरसाठी.
850, 850. हा, हो हो.
भेटणार आहोत ज्यांचा हा आश्रम आहे, त्या ताईंना आपण भेटणार आहोत. त्या म्हणजे अगदी ह्या लहान मुलांची आई झालेली आहे. आश्रम चालवणं किंवा लहान मुलांना असंच सांभाळणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि हा आश्रम कधी चालू झाला आहे आणि कसा चालू झाला आहे ह्या ताईंना आपण विचारूयात. आणि चला विचारूयात आपण त्यांना.
तुम्ही मला आई सांगा की हा आश्रम चालू कधी केला आहे तुम्ही आणि कशा प्रकारे तुम्ही चालू केला? तुमच्या मनात कसं आलं की आश्रम चालू करावा म्हणून? आणि एवढ्या लहान मुलांना तुम्ही असंच सांभाळ करताय म्हणजे हे काय सोपं काम नाही. आपल्याला घरात माझी दोन पोरं सांभाळायचं म्हटल्यावर माझ्या जीवावर येतं. तुम्ही इतक्या लहान मुलांना सांभाळताय तर कसं तुमच्या मनात आलं आणि तुम्ही कसा चालू केलात?
मी खरं हे 2000 सालापासून चालू केलं आणि 2000 सालापासून म्हणजे हे चालू करण्याचा एकच उद्देश होता की इकडं म्हणजे दुष्काळी भाग असल्यामुळं लोक सगळी स्थलांतरित व्हायची. ऊसतोड कामगार, माती कामगार, वीटभट्टी अशी स्थलांतरित व्हायची लोक. आणि मग लोक स्थलांतरित झाल्यानंतर पूर्वी मुलांना नापास करत होते.
हां.
म्हणजे मूल नोव्हेंबर जूनला शाळेत घातलं का नोव्हेंबरला ती ऊसतोडीला घेऊन जाणार आणि मग परत एप्रिललाच परत येणार, तोपर्यंत परीक्षा होऊन गेलेल्या असायच्या.
हं.
मग आणि त्यामुळं काय व्हायचं, मुलं नापास व्हायची.
हां, बरोबर.
आणि मग एक तर पर्याय एकच असायचा की मुलांना घेऊन तर जाणं शाळा सोडून, नाही तर मुलींच्या बाबतीत असं होतं, मुलांना घेऊन जातच होती, पण मुलींच्या बाबतीत असं होतं की 15, 14, 13, 12 वर्षापर्यंत मुलींचं लग्न करायचं. का तर घरी ठेवलं तर त्यांना सांभाळायचं कोण?
हं. हो.
आणि मग तिचं शरीर, तिचं मन परिपक्व न व्हायच्या अगोदर तिच्यावर सगळ्या संसाराचा बोजा पडायचा. आणि अशा मुलींची मी कंडिशन जवळून बघितलेलं आहे. आणि मग मला असं वाटलं की आता ह्या मुलींना आई पप्पा घेऊन जायचे उसाला, एक तर उसाला न्यायचं नाही तसं लहान वयात लग्न करायचं. मग मी म्हटलं की काही नाही, मी माझ्या मुली, माझी मुलगी शिक्षिका आहे, मग अख्ख्या गावात पहिली माझीच मुलगी शिक्षिका आहे.
हं. हं.
मग म्हटलं आता माझ्या मुलीसारखं ह्या मुलीला का नाही मी करू शकत? मग त्या मुलींना मी सांभाळायला सुरुवात केली आणि लहान वयात होणारी लग्न ती रोखली आणि मुलांची शाळेची गळती ही शासनाच्या लक्षात यायच्या अगोदर तेव्हापासून मी 2000 सालापासून शाळेची गळती थांबवली. जवळजवळ 40, 60, 70 पोरं एवढी माझ्याकडे होती.
होय?
हो, 70 पोरापर्यंत मी पोरांची गळती थांबवली शाळेची, म्हणजे स्थलांतरित होणाऱ्या लोकांची.
हां, हां.
आणि शासनाचं कसलंही अनुदान नसताना स्वतः नोकर नाही, चाकर नाही, कोण नाही, कोण नाही, स्वयंपाकाला बाई नाही, नाही काही नाही, पण शिक्षणासाठी, केवळ शिक्षणासाठी कंबर खोचून ते आत्तापर्यंत चालूच आहे. आणि अखंड जोपर्यंत माझ्या शरीरात ऊर्जा आहे आणि पांडुरंग जोपर्यंत मला ही देतोय बळ, तोपर्यंत ही घेतलेला वसा मी टाकू शकत नाही.
हं, हं. तोपर्यंत तुम्ही हे सोडणार नाही. <chuckles> चांगला म्हणजे खरंच तुमच्या मनात चांगलं आलं ह्या मुलांसाठी, कारण असं पण असंही म्हणजे आता ऊसतोडीवाल्यांचं तर आहेच, पण बाकीच्यांचे सुद्धा जे घरी असतात त्यांचं सुद्धा ॲक्च्युली रोखलं पाहिजे की अजून पण लग्न लवकर होत आहेतच.
हो. हो.
कामगार म्हणजे तुम्हाला सांगते, आता हा पूर्ण भाग म्हणजे आमचा माण तालुका पूर्ण दुष्काळग्रस्त भाग आहे आणि इकडचे सगळे लोक जे आहेत ते ऊसतोडीसाठी बाहेरगावी जातात. जिथे ऊसाचं प्रमाण जास्त असतं तिकडे ऊसतोडीसाठी तिकडे जातात, ते ऊस कापणी वगैरे त्या कामासाठी ते तिकडे जातात. आता तुम्ही मला सांगा, ह्या सगळ्या कामासाठी ह्या लहान मुलांना घेऊन तिथे जावं लागतं. मग लहान मुलांना तिथे घेऊन गेलं तर त्यांचं नुकसान होतं, शाळेचं नुकसान होतं. आणि आईंनी सांगितल्याप्रमाणे मुलींचं हा प्रॉब्लेम होतो की त्यांना थोडा दिवस काय ते शिकवतात किंवा शिकवत सुद्धा नसतील, आपलं त्यांच्यासोबत घेऊन जात असतील आणि त्याच्यानंतर थोड्या 13-14 वर्षाच्या झाल्या की त्यांना लग्न लावून द्यायचं आणि मुलांना त्यांच्यासोबत ठेवायचं आणि मुलांचं शिक्षण बंद, कारण ते त्यांच्यासोबत असणार. आणि मग असा सगळा प्रॉब्लेम बघून ह्या आईंनी स्वतः म्हणजे स्वतःच्या खर्चाने आश्रम चालू केला. पहिल्यांदा आश्रम म्हणून चालू केला नाही, तर स्वतः म्हणजे त्यांच्या डोक्यातही नव्हतं की आश्रम वगैरे, पण स्वतःचं स्वतःचं आपलं त्या मुलींना सांभाळत गेल्या की माझ्या म्हणजे त्यांनी स्वतःच्या मुलीला त्यावेळेस म्हणजे गावातून पहिली मुलगी शिक्षक आहे म्हणजे तुम्ही विचार करू शकता की त्यांनी त्यांच्या मुलीला शिक्षक बनवलं आणि दुसऱ्या मुलींना सुद्धा म्हणजे त्यांचा एक हेतू आहे की सगळ्या मुली इथून शिकूनच गेल्या पाहिजेत, अजिबात त्यांची लवकर लग्न झाली नाही पाहिजेत. हा सगळा हेतू मनात धरून त्यांनी आश्रम चालू केला आणि फक्त सुरुवातीला मुलीच होत्या आणि त्यानंतर मुलंसुद्धा त्यांच्यामध्ये म्हणजे हे करायला लागल्या, मुलांना सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी करून घ्यायला लागल्या आणि अशा प्रकारे इतका मोठा आश्रम उभारलेला आहे. आणि त्यांचे जे मिस्टर आहेत ते तोरणे गुरुजी, ते सुद्धा शिक्षक आहेत आणि त्यांच्या दोघांच्या साथीने एवढा मोठा आश्रम त्यांनी पेलला आहे स्वखर्चाने. अजिबात कोणाचीही म्हणजे अनुदान सुरुवातीला कोणाचंही अनुदान नव्हतं. 4 म्हणजे 5 ते 6 वर्ष झाल्यानंतर थोडं थोडं काय ते व्हायला लागलं, पण त्याच्यानंतर थोडंफार तुम्हाला भेटतच असेल ना थोडं?
हां, मदत भेटते धान्याच्या, कपड्याच्या रूपाने येते.
हां, थोडं आता मदत त्यांना भेटते. हां, कपडे, मुलांना कपडे येतात, त्याच्याबरोबर खाऊ वगैरे येत असेल.
हो, खाऊ, हो.
हां, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी पण सोप्या नाही आहेत हेही लक्षात ठेवा, कारण त्यांच्याकडे स्वयंपाकाला बाई वगैरे कोणी नाही आहे. त्या स्वतः स्वयंपाक करून मुलींना मुलांना स्वतः म्हणजे स्वयंपाक करून घालतात, कपडे वगैरे सगळं स्वतः करतात. त्याच्यामुळे अशा आई आपल्याला आत्ता, हां, आत्ता हो हो ना, ह्या लहान मुलांना, हां, या लहान आता बघा, जर आपण म्हणू शकतो की थोडी मोठी मुलं असतील तर त्यांना आपण म्हणू शकतो की बाबा स्वतःचे कपडे स्वतः धुवा, परंतु लहान मुलांना आपण म्हणू शकत नाहीये की तुम्ही तुमचे कपडे धुतले पाहिजेत म्हणून, कारण आजोबा.
छोटी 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 आहे, त्यांना काय येते? ते लहान आहे, त्यांना काय येते?
आणि आता तुम्ही म्हणाल की मग तुम्ही कोणतरी बाई वगैरे ठेवा, तर तेवढी पण म्हणजे त्यांचं इतकं मोठं असं काय श्रीमंत वगैरे नाही आहेत की बाबा कोणीतरी ठेवू शकतो वगैरे. एवढंच आहे की आपल्याला काहीतरी मदत करायची आहे आणि आपल्याला आपल्याला जितकं होतंय त्याच्यातून आपल्याला करायची. त्याच्यामुळे त्या आपल्याला जितकं होतंय तितक्या ह्याने त्या आश्रम चालवतात. आणि सगळी मुलं तुम्ही बघू शकता, सगळी मुलं अगदी हसमुख आहेत आणि मी आल्यापासून बघते ती खूप म्हणजे आनंदी आहेत. असं अजिबात वाटत नाही आहे की त्यांना म्हणजे इथे आवडत नाही आहे किंवा खुश नाही आहेत. खूप छान आहेत मुलं आणि खरंच म्हणजे खूप चांगलं वाटतं की आपल्या ह्या पिढी म्हणजे आत्ता सध्याला अशा आई आपल्यासाठी उभ्या राहिल्यात आणि ह्या लहान मुलांना मोठ्या करतात. खरंच खरंच तुमचं कौतुक वाटतंय, खरंच आई तुमचं कौतुक.
मुली मुलींची आणि मुलींची लग्न करून दिली मी.
मुली ओके छान.
4-5 मुलींची लग्न करून दिली.
हां, आणि कसं आहे, ऊसतोडी कामगारांची तर मुलं इथे असतातच, परंतु ज्यांना आई वडील पण नाही आहेत त्यांना असंच सोडून जातात.
दुर्बल घटकातली जी आहेत, नसेल अशांची लग्न करून.
म्हणजे आई वडील ज्यांना नसतात ते असंच मुलांना सोडून वगैरे जातात, तर त्यांचा सुद्धा सांभाळ एक आई म्हणून त्या करतात आणि खरंच त्यांचं कौतुक जितकं करावं तितकं कमी आहे.
आय नाही, आई वडील नसणारी हा नाही मुद्दा. आई वडील म्हणजे पूर्ण अनाथ नाही त्यांना, म्हणजे कोणतरी पप्पा, काय ते पप्पा असेल तर मम्मी नसेल, मम्मी असेल तर पप्पा नसेल, आणि कोणतरी मामा काका अशी असतात, असे असतात.
ओके ओके. हां हां, म्हणजे मामा काका जरी असले, मामा काका जरी असले तरी सुद्धा मामा काका सांभाळू शकत नाहीत, म्हणून ते मामा काका म्हणजे चुलते असतील वगैरे ते इथे आणून सोडतात.
हा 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 हा.
मग त्याच्यानंतर मग त्यांचा इथे सांभाळ केला जातो. अगदी मग जर समजा आई नसेल आणि वडीलच असतील, मग वडील काय सांभाळ करू शकत नाहीत, म्हणून मग ते इथे आणून सोडतात. अशी इथे सगळी मुलं आहेत आणि खूप छान वाटतंय मला इथे येऊन. सगळ्या ठिकाणी पुरस्कार सुद्धा झालेले आहेत, सगळ्या ट्रॉफीज इथे ठेवल्या आहेत. ठिकठिकाणी त्यांचे पुरस्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. अरे बाय कर, झोपूनच खातोय, बसून खायचं. चला बाय.
बाय.
हां बाय.
आता करा दोघी.
बाय.
छान छान राहायचं आणि खूप खूप शिकायचं, मस्ती करायची. हां चला बाय.
बाय.